हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. वार कोणता आहे तर सोमवार. आजचा व्हिडिओ तुम्हाला आत म्हणजे आजच येत आहे, त्याचं कारण पुढं जाऊन सांगेन. पण हे बघू शकता, हे कालची क्लिप आहे. काल मी गेलेले होते वरती पोर्चमध्ये होते आणि माझ्या लक्षात आलं खाली खूप चगाळ दिसत आहे. कुठनं येते, कुठनं येते, वरती बघते तर चिमणाबाई जी आहे ती घरटं बांधत आहे. तिचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत जसं छोटं छोटं जे आहे ते मी शेअर करेन तुम्हाला. खूप बारीक विणकाम असतं त्यांचं, माहीत नाही बाबा एवढी कला कुठून असते यांच्यामध्ये. आपलं घर आपल्याला बनवायचं होत नाही आहे, आपल्याला कुठले तरी इंजिनियर लोक, आर्किटेक्चर लोक यांचा साथ म्हणजे घ्यावी लागते. आणि ही लोकं नाही स्वतःची घरं स्वतः बनवतात. भारी आहे यांचं काम, कारण का खूप मेहनत तर खूप भरपूर आहे. आपलं घर बरं खरं, त्यांचं घर बनवणं खूप मेहनतीचं आहे. म्हणून कधीही सांगते, चिमणीची घरटी, कुठल्याही पक्षाचं घरटं वगैरे असू दे, कुणी कधीही काढू नये, भले कचरा होऊ दे, त्रास होऊ दे, कारण त्यांची मेहनत प्रचंड आहे. एकटं एकटं आणून ते करतात. असो, काल खूप कमेंट आल्या. कालचा माझा कमेंट बॉक्स जो होता ना, भूकंप आल्यागत अवस्था होती कमेंट बॉक्समध्ये. हे बघा, चालणार आहे रेग्युलर, जरुरी नाही की एकदम शांत असं आपलं कमेंट बॉक्स असेल असं मी कधीच अपेक्षा ठेवत नाही. दुसरी गोष्ट, मी काहीही करू दे, तुमचे दादा काहीही करू दे, प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला आवडावीच ही कधीही मी तुमच्याकडनं अपेक्षा करत नाही. तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा 100% अधिकार आहे, तो तुम्ही बिनधास्त मांडा. रिक्वेस्ट कायम करत आलेले आहे, एवढीच करत आलेले आहे. मी असू दे की इतर कुठली ताई असू दे, तुम्ही असू दे, कुणाचंही मन दुखावेल असं कधीच करू नका. आज तुम्हाला मी जी सोनाली दिसत आहे, आज भले तुम्ही बघितलेलं नाही आहे मी कशी होती कशी नाही, पण आज महाराज साक्षीला आहेत, आई लक्ष्मीमाता साक्षीला आहे. मी जेव्हा एक श्रोता होते, म्हणजे कधीही कोणाची व्हिडिओ बघत होते, पूर्वी मी व्हिडिओ बघतच होते म्हणूनच मी यूट्यूबमध्ये आलेले आहे, कारण माहिती होती म्हणून. जेव्हा मी व्हिडिओ बघत होते, मी यूट्यूबमध्ये नव्हते, तेव्हा मी कधीही एक म्हणतात ना की शब्दाने सुद्धा कुठल्याही क्रिएटरला मी कधीही कुठलीही निगेटिव्ह कमेंट किंवा अशी कुठलीही कधीच कमेंट केली नाही की ज्यानं त्याचं मन दुखावेल. जेव्हा मी श्रोता होते, म्हणजे मी त्यांना बघत होते, तेव्हा मग विचार करू शकता की तेच रिटर्न मला मिळालेलं आहे. आपण जसं म्हणतो ना, आपण जे करू तेच आपल्याला रिटर्न मिळणार आहे. ते तुम्ही कितीही म्हणा, कोण बघायला आहे, कोण विचारायला आहे, पण लक्षात ठेवा प्रत्येक गोष्ट जी आहे ती रिटर्न आपल्यासोबत तशीच घडते. मी तेच केलेलं होतं. कधीही कुणाला माझ्यामुळे त्रास होईल किंवा कधीही कोणी माझ्यामुळे दुखावलं जाईल अशी मी कधीही कुणाला कमेंट केली नाही. व्हिडिओ बऱ्याच जणांचे बघत होते, त्यात प्रश्नच नव्हता, पण कधी कुणाला डिसलाईक दिलेलं नाही. हे माझं आत्तापर्यंत, भले मी तुम्हाला सांगते पण परमेश्वर तर आहे माझ्या गोष्टी बघायला. या गोष्टी मी कधीच केलेल्या नाही आहेत, म्हणून माझ्यासोबत कधीसुद्धा यूट्यूबमध्ये आलेले आहे. मला कधी वाईट अनुभव किंवा वाईट घटनेचा सामना कधीच करावा लागला नाही. का तर मी तेच म्हणते की तेच कर्म माझ्यासोबत आलेलं आहे. मग तुम्हालाही तेच सांगणार आहे. काल बऱ्याचशा ताईंच्या कमेंट काही ताईंना दुखावून गेल्या, त्यांनी त्यांचं राग होता तो व्यक्त केला. असो, चालायचं, दोन्ही पण आपलीच फॅमिली आहे. सांगणं एवढंच आहे. आणि तुमच्या त्याही प्रश्नांची उत्तरं देईन. महत्त्वाचा हा जो प्रश्न होता ना तो जास्त प्रमाणात होता. तो वॉलपेपर लावला तो कसा दिसतो, काय दिसतो, त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त कमेंट ज्या होत्या ना त्या ह्याच होत्या.
की तुला कलर होता तर तुला काय गरज होती वॉलपेपर लावायची? तर सांगते मी तुम्हाला. कलरचं जे होतं, ज्यावेळेला आपलं कॉन्ट्रॅक्ट साईन झालं, बिल्डरने ज्या वेळेला ते सगळं करून ते तयार केलेलं असतं, बाउंड वगैरे काय काय त्यांचं भरपूर सारं असतं, त्याच्यामध्ये ना नियमामध्ये ना कलर, जी काय पुट्टी, प्रायमर जेवढं काय होतं ते सगळं त्याच्यामध्ये होतं. त्या जे त्यांनी लिहिलेले लिस्ट होती ना, 1450 रुपये स्क्वेअर फुटानं आपण बांधकाम दिलेलं होतं, त्याच्यामध्ये ते सुरुवातीलाच आम्ही लिहिलेलं होतं की हां, याच्यामध्ये कलर पण असणार आहे. आता हे बघा, आम्ही कधीही पूर्वी घरं बांधलेली नाही आहेत अशी मोठी, ज्याचा आम्हाला खूप सारा अनुभव, नॉलेज असावं, बरोबर. उलटसुलट बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत, मान्य आहे तुमच्या. आणि तुमच्या कमेंट काही चुकीच्या होत्या असं म्हणणार नाही. चार पैशाचं नुकसानच आहे, ज्या भिंतीचा कलर आहे तो वाया गेला म्हणजे नुकसानच आहे, ठीक आहे. पण आम्हाला कुठली गोष्ट अशी माहीत नव्हती की बाबा असं करायला पाहिजे, सुरुवात अशी असावी, बरोबर त्या गोष्टी करून मग ते असावं, असं काहीच माहीत नव्हतं. अनुभव नाही, काही नाही आहे. एकदम म्हणतात ना की सगळ्या गोष्टी नवीन होत्या आमच्यासाठी, त्यामुळे आम्ही त्यावेळेला लिहून दिलं कलरचं, कलर झाला. पण नंतर तुमच्या दादाचे एक स्वप्न होतं, काहीतरी एक त्यांच्या नजरेमध्ये त्याने एक ठरवलेलं होतं की अमुक गोष्ट आम्हाला अशी पाहिजे, त्या त्या हिशोबानं ते कलर केलेले, सॉरी वॉलपेपर लावलेले आहेत. आता हे बघा, मी खरं सांगते ताईंनो, तुम्ही जसं म्हणता ना की तुमच्या आनंदामध्ये आम्ही आनंदी आहोत, भले तुम्हाला नाही आवडलं ठीक आहे, कारण का प्रत्येकाचं मत वेगळं आहे बघा. जरुरी नाही की मी जे करील, आम्ही जे करू ते तुम्हाला आवडायलाच पाहिजे अशी मी कधीच अपेक्षा करत नाही. कारण का प्रत्येकाची आवड निवड, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. तुम्ही नक्की सांगू शकता, नाही आवडलं तर सांगू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण एक सांगते, तुमचे दादा याच्यामध्ये खुश आहेत, हॅपी आहेत आणि माझ्यासाठी सुद्धा तेच महत्त्वाचं आहे. भले काही असू दे, डार्क होऊ दे, काही होऊ दे, पण ते आनंदी आहेत ना. कारण सगळ्यात मोठा संघर्ष, कष्ट जे आहे ते घरासाठी त्यांचं आहे, त्यामुळे ते सुखी आहेत ना, एवढा फक्त मी विचार करते. आणि तुम्हाला मी तेच सांगेन, नाही आवडलं ना ठीक आहे, तुम्ही बिनधास्त सांगू शकता आवडलं नाही, आणि तुम्ही सांगितलं पण आहे आणि त्याचा पण रिस्पेक्ट आहे, आवडणाऱ्यांचा पण रिस्पेक्ट आहे, नाही आवडणाऱ्यांचा पण रिस्पेक्ट आहे. फक्त आम्हालाही समजून घ्या, आमचं नाही आवडलं तरी पण त्याला थोडंसं समजून घ्या, एवढंच सांगणं आहे. असो, आता हे बोलण्याच्या नादात बऱ्याचशा गोष्टी मिस झाल्या. तुम्ही म्हणसाल हे काय टाकत होती घराभोवती, तर मीठ जे आपलं खडं मीठ आहे ते घराभोवतीनी कायम टाकायचं. जसं आपण आपलं आधीचं घर आहे ना त्याला अशाच पद्धतीने चिमूट चिमूट असं एक लाईन जी असते ना ती बरोबर घराभोवती करायची, कारण मुंग्या वगैरे जे काय आहे ना ते अजिबात तुम्हाला त्रास देत नाही. आता इथं ना आपण ह्या नवीन घरी आलोय ना, इथं एक प्रॉब्लेम आहे, इथं मुंग्या भयंकर आहेत, भयंकर म्हणजे भयंकर काळ्या मुंग्या आहेत. तुम्ही म्हणसाल कुठल्या आहेत, काळ्या मुंग्या आहेत, पण खूपच जास्त आहेत. एवढ्या लवकर आता ह्या एवढ्या मुंग्या नको आहेत आपल्याला, कारण का सांगते मी, अशी प्रत्येक जागी तर होलं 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 जर झाली तर कुठेतरी ते प्रॉब्लेम येऊ शकतो. भलेही ती मुंगी चांगली आहे, पॉझिटिव्ह आहे, पण कुठे त्यांना औषध घालून मारण्यापेक्षा आणि एवढं उपद्व्याप करण्यापेक्षा आपलं सरळ म्हणलं चला तिथं मीठ टाकलेलं इथं पण मीठ टाकायचं. ते तुमचे दादा काम करत होते. तर मी काय करत आहे, तर आपल्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे, कोणीतरी येणार आहे, ते सगळं मी तुम्हाला शेअर करीन, त्याची तयारी सुरू आहे. मग त्याच्यासाठी जे काय वेस्टेज होतं किंवा जिथं जिथं अडगळ पडलेली होती, अजून घराचं काम चालूच आहे आणि चालूच राहणार आहे.
काल ना जवळजवळ 70% ताईंना वॉलपेपरचे कलर वगैरे डिझाईन आवडलं आणि 30% ताईंना नाही आवडलं. तर मी कायम म्हणत आलेले आहे की न आवडणाऱ्या ज्या ताई आहेत त्या त्यांच्या जागी बरोबरच आहेत, आवडणाऱ्या ताई त्या त्यांच्या जागी बरोबरच आहेत. प्रत्येकाची आवड निवड चॉईस वेगवेगळी असते, तशीच आपली आहे. दुसरी गोष्ट, बऱ्याच जणींच्या कमेंट ह्या होत्या की ताई किती खर्च आला तुला. तर जेवढं आपण वॉलपेपर लावलेले आहेत टोटली, आता जेवढ्या जेवढ्या भिंती आहेत, हे बघा कस्टमाइज केलेला त्याचा रेट वेगळा आहे आणि जे आता इथं बेडरूममध्ये तुम्हाला दिसत आहे याचा रेट वेगळा आहे. कस्टमाइजचा रेट कसा आहे काय एवढं डिटेल्समध्ये मला नाही माहीत, कारण मी तेवढं नाही बघितलं, सगळे व्यवहार तुमच्या दादाने केलेले आहेत. पण जो बाकीचे रोल घेतले ना तो 3000ला एक रोल, एका एका भिंतीला 2-2 1.5-1.5 लागले. सोबतच टोटली जो खर्च आहे तो 30,000पर्यंत आपल्याला आलेला आहे. तर आता चहा घेतला, नाश्ता केला, आता स्वयंपाकाला लागायचं आहे कारण आरू स्कूलमध्ये जाणार आहे, त्यामुळे त्याचा थोडासा डबा करून देते, बाकी नंतर कामाला लागते. पण हो, मला एका त्यांची कायम कमेंट येत असते की सोनाली चिमणीबद्दल जरा असं बोल, चिमणी दाखव. तर हे बघा, ही जी चिमणी आहे ही टचमध्ये पण येते आणि सेन्सरमध्ये पण येते. ते बघू शकता, लाईट गेली. <laughs> हो सॉरी ताई, खरंच मनापासून माफी, मी बघितलं नाही. आज सोमवारचा दिवस आहे, सोमवारचा दिवस म्हटलं की लाईटीचा गोंधळ, लाईट गेल्या मी आले तरी म्हटलं हे काय होय ना, हे काय लाईट गेलेली आहे. असो, मी नंतर दाखवते. काही नाही आहे त्याच्यामध्ये, 3 स्पीडमध्ये 1 2 3, थोडासा धूर असेल तर त्या हिशोबानं असं मी दाखवेन ताई. खरंच तुमच्या कमेंट 2-3 वेळा आली, मी दाखवायला लेट झाली. आता इथलं जे सामान होतं ते तुमच्या दादांनी काढून घेऊन गेलेले आहेत आणि बेडरूममधलं बऱ्यापैकी आता आवरले. आता जाते वरती, पण तोपर्यंत आरू, आर्यन झालं का नाही तुझं, आवर ना. हा जो सोफा आहे हा आता वरती जाणार आहे. वरती म्हणजे हा वरतीच ठेवायला आपण आणलेला आहे. आपला घरचा जो जुना सोफा होता ना त्याला रिपेरिंग केलेला आहे व्यवस्थित. खालच्या साईडने एक कापड, वरच्या साईडनं जे काही फॅब्रिक आहे ते फॅब्रिक. आणि कुठलं आहे फॅब्रिक तर हे काही कॉटन वगैरे नाही, वेल्वेट टाईपच आहे, पण एकदम प्युअर वेल्वेट येतं ते नाही घेतलेलं, त्यातलं थोडंसं कमी रेटचं वेल्वेट असतं ना ते लावलेलं आहे. तर हे जे कापड होतं हे लावण्यामागचं कारण एवढंच होतं की येलो भिंत आहे त्याला ते बरोबर मॅच व्हावं, कारण वरती आपण ठेवणार आहोत, वरच्या हॉल किंवा वरच्या पोर्च दोन्हीपैकी एका जागी जाईल. आता खूप कमेंट येते मग हिथं काय, तर हिथं कस्टमाइज केलेला सोफा जो आहे तो आपण लावणार आहोत. तुमच्याच सांगण्यावरून आम्ही घ्यायला गेलेलो सोफा कॅन्सल केला आणि मग बनवायला दिलेला आहे. बाबा एक सोफा नेसतर का दमली मी, उचलू लाग.
कुठे वर?
हा.
कसं काय घेतलं असंच नाही का?
अरे बापरे, वजन आहे रे त्यात काय, पण ते ॲडजस्ट करून घ्यायचं ना त्याने डोक. हा पण ते ॲडजस्ट करून वर घ्यायला अवघड झालं रे आम्हाला, येत नाही काय काय जाग.
थांबा दादा, तुम्ही इकडेच घ्या अजून इकडे उचला ह्याच्यावर.
असं जाणार नाही, वर लागेल, लागेल हाताला. हा, जाईन ना रे वर तिथे. सागर, तिथनं वाकडं कर रे.
आकडं म्हणजे कसं असं?
ते मगाशी केलं तर तसं करा की हो आपण.
त्यावेळी ठेवा गेलेलं सांगतो तुम्हाला. म्हणजे आत तुम्ही खाल्लं लागलं डोक्यात हलकायचं थांबा जाईल.
आता बऱ्याच जणींच्या कमेंट येतील, अशा पण येतील की तू का रिकाम करते, मग अजून सोफा आलेला नाही तर का नेलं वरती वगैरे. तर कार्यक्रम आहे, जो काही कार्यक्रम होणार त्याला तिथं हॉल रिकामा पाहिजे होता, म्हणून तिथनं ते शिफ्ट केलेलं आहे वरती. असो, आता टायमिंग झालेलं होतं, म्हणलं चला डबा करूया. पहिला आरू जो आहे तो व्यवस्थित वेळेवर जाणं गरजेचं आहे. भले सोमवार असलं, दादाच्या डब्यासाठी मला सुट्टी असली तरी आरूचा कमी असतो, त्यामुळं डब्याला आलेले आहेत. मी जी भाजी कट केली ती भाजी कोणती आहे तर करडई. करडा भाजी जी आहे ती तुम्हाला माहीत आहे नाही माहीत नाही, आता तुमच्याकडे काय नाव सांगा, कारण मी खूप वेळा कमेंट करते ना, नाव मला वेगवेगळी वेगवेगळी ऐकायला मिळतात. तर करड्याची भाजी आहे, चिरून घेतली व्यवस्थित, शिवानीच्या फ्रीजमध्ये ठेवायला देते. कधी कधी काय होतं ना की भाज्या एक दोन एक्स्ट्रा आणल्या तर वरती राहत नाही आहेत, तिच्या फ्रीजमध्ये देते, तिथल्या तिथं आपण काढून वगैरे. बऱ्याचशा गोष्टीला नडत नाही, म्हणजे का नडत नाही, तेवढ्यासाठीच नडत नाही. आणि त्या फ्रीजशिवाय मला पण जमत नाही आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी आपल्याला सवय असते. दिवसातून माझ्या मते कमीत कमी 20 वेळा तरी आपण फ्रीज उघडत असू आणि झाकत असू आपण बायका, कारण प्रत्येक काम जे आहे आपलं ते फ्रीजशिवाय होतच नाही आहे. करड्याची भाजी एकदम साधी सिंपल, हिरवी मिरची आणि लसणाची चांगली फोडणी दिली, बस एवढंच केले. त्याच्यामध्ये डाळसुद्धा घालू शकतो. शेंगदाण्याचं कूट आपल्याला शेवटी टाकायचं आहे. आणि कारल्याचा रस्सा भाजी बनवणार आहे मी, कुठल्याही भरलेलं कारलं बनवणार नाही. रस्सा भाजी खूप दिवस झालं कारलं खाल्लेलं नाही आहे, खाल्लं पण असं एकदम व्यवस्थित मनसोक्त असं कारलं आम्ही नाही खाल्लेलं, म्हणून विचार केला की चला आज कारल्याचा रस्सा बनवूया. साधा सिंपल जो काय आपला रेग्युलर आपण मसाला बनवतो तोच मसाला बनवलेला आहे, फक्त खोबरं मी जास्त घातलेलं आहे. आता हे जे खोबरं आहे हे तुमच्या दादाला अजिबात आवडत नाही, मग ते ओला असू दे नाहीतर वाळला असू दे, खोबरं म्हणलं की नाही, कारण त्यांना पित्त होतं. काही ताईंच्या कमेंट येतात की नाही ताई खोबऱ्यानं पित्त होत नाही. हे बघा आता प्रत्येकाला वेगवेगळं असू शकतं, कोणाला डाळ खाल्ल्यानंतर होतं, कोणाला खोबरं, कोणाला शेंगदाणं, कोणाचं काय तर कोणाचं काय. तसं तुमच्या दादाला ना खोबरं म्हणलं की नको, कुठल्याही भाजीमध्ये काही असू दे खोबरं वापरू देत नाहीत. पण असं प्रत्येक वेळेलाच नाही चालणार की बाबा हे नाहीच वापरायचं, हे नाहीच घालायचं, असं तर थोडीच चालणार नाही आहे. त्यामुळे कधी कधी गरज पडेल तिथं ती मी वापरत असते. असो, त्याच्यानंतर चपात्या वगैरे ज्या होत्या ते मी आवरून घेतल्या. स्वयंपाक झाला, आपला आरूबाळ जे आहे ते स्कूलला निघालेलं आहे. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, 10:30, 10:30 वाजलेले आहेत. ठेव आरू, ठेव जा मामीच्या फ्रीजमध्ये ठेव. थोडंसं पीठ उरलं, कारण काय झालं ना की एक्स्ट्रा कणिक मी मळलेली होती, कारण आजचा दिवस थोडासा सोमवार म्हणले की आहे, मग एक्स्ट्रा कणिक मळलेली आहे, मग काय आता आपल्यात फ्रीज नाही आहे, म्हणून म्हटलं चला शिवानीच्या फ्रीजमध्ये ठेवावं. आता हे रिकामं केल्यानंतर पसारा. पेरूचं टायमिंग ठेवलेलं आहे 10:30, 11. पहिला 10ला ठेवलेलं होतं, पण मग दुपारच्या जेवणाला काय व्हायला लागले की गॅप पडायला लागलाय बराचसा. असो, जसं मी म्हणलेलं आहे की किट्टोची सकाळची, आरूची दुपारची, दोघं एक गेलं की एक येतं. माझा दिवस जरा बऱ्यापैकी जातो, का तर एक गेल्यानंतर एक येतं.
जाणार आहे, येणार आहे का?
कुठे चालली कपडे धुयाला?
ह्याच्या तळ्याला.
कशी धुणार?
कशी धुणार म्हणजे?
आपटून धुणार, फिरवून धुणार, पायानं धुणार?
तिथे गेल्यानंतर बघूया.
बघून आला का जाऊन सागर?
इथे जाणार नाही, इथं धुवायला येत नाही.
हां.
तिकडे जाऊया की.
गाडी बोलत म्हणलं.
गाडीवर घ्यायचं आणि जायचं, गाडी नाही.
नाही आहे. ये देवा. बरं बरं, जाऊया. किती किती वाजता जायचं आहे?
आता लगेच जायचं आहे.
बरं बरं. सगळ्या मेलमध्ये हे बरोबर आहेत का पत्ते?
हा, ज्यांच्यात नाही त्यांना सांगते की.
ते नावं लिहून काढ ज्यांचे आता रिटर्न मेल पाठवलेत ना तू, म्हणजे काय काय पत्ता बरोबर नाही, त्यांची नावं लिहून काढ. म्हणजे पुन्हा कळत नाही आहे कुणाला पाठवलं, कुणाला सोडलं, सगळं चेक करत बसावं लागते.
पूर्ण तुझ्यामुळं सगळं.
पिन नंबर जरूर असावा बरं का. आणि ज्यांचा पिन नाही ना, एक वेळा फोन नंबर नसू दे पण पिन पाहिजे. ही क्लिप कालची आहे, पण मी आज जोडत आहे. कशासाठी जोडत आहे तर ज्या ज्या ताईंनी मला पोथीसाठी पत्ते पाठवले त्यांचं पत्ता लिहायचं काम सुरू आहे. ताईनो, लवकरच तुम्हाला पोथी मिळेल. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं तुम्हाला शेअर करावं. बाकी पाठवताना वगैरे नावं वगैरे मी सांगेन, फक्त नावं सांगेन. असो, आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.